मित्रांनो, जागतिक कीर्तीचे विचारवंत अमर्त्य सेन यांनी असं सांगितलं की लोकसभेच्या निकालावरून हे सिद्ध झालं की भारत हे हिंदू राष्ट्र नाही. थोड्या या विषयावर मी माझी भूमिका मांडू इच्छितो की भारत हे कधीच हिंदू राष्ट्र नव्हतं. अगदी स्वातंत्र्यापूर्वी सुद्धा भारताला हिंदू राष्ट्र असं कोणी म्हणालं नव्हतं. आदरणीय छत्रपती शिवाजी महाराज देखील रयतेचं राज्य असं म्हणत होते, हिंदू राष्ट्र म्हणत नव्हते. त्यांच्याही सैन्यामध्ये मुसलमान मोठ्या संख्येने होते, सरदार होते. त्यांच्या विरुद्ध उलट असं झालं की शिवाजी महाराजांच्या आयुष्यातली चाळीस वर्ष आपल्याच मराठा समाजातल्या लोकांशी लढण्यामध्ये गेली. ते मुसलमानांशी आणि मोगलांशी कमी लढले, त्याच्या कितीतरी पट अधिक त्यांना स्वतः स्वजनांशी, स्वजातीयांशीच लढावं लागलं. हे दुर्दैव आहे. पण त्यांनी हिंदू राष्ट्र म्हटलं नाही, त्यांनी रयतेचं म्हणजे सामान्य माणसाचं राज्य असं म्हटलं. हिंदू राष्ट्राची कल्पनाच मुळामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर आणि हिंदू महासभा यांनी मांडली. नंतर ती संघाने प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे उचलून धरली. परंतु तरी देखील आजही मोहन भागवत आपण हिंदू राष्ट्राकडे वाटचाल करतोय किंवा हिंदू राष्ट्र आपल्याला साकार करायचं असं म्हणत नाहीत. अखंड भारत हा सुद्धा विषय नाही. आपण बोलताना एक आपल्याला ज्या वेळेला असं एक ऊर भरून येतो की एकेकाळी भारत कुठून कुठपर्यंत पसरला होता, थेट म्यानमार पासून तर ते नेपाळपासून तर ते अफगाणिस्तान पासून तर इकडे पूर्ण पाकिस्तानपर्यंत, इराणपर्यंत आपलं कशी एकेकाळी आपल्या सम्राटांची सीमा होती, ते तो अखंड भारत साकारावा अशा तऱ्हेची भूमिका आपण घेतो. पण आपल्यालाही माहिती आहे की असे जर हे अफगाणिस्तान, पाकिस्तान, बांगलादेश, म्यानमार ह्या जर सगळे खरोखरच अखंड भारत झाला आणि आले तर आज <laughs> मुंबईमध्ये जी अवस्था आहे की अठरा टक्के ते बावीस टक्के मराठी माणसं आणि बाकी अमराठी, तसं या देशामध्ये इतर आणि विशेषतः मुसलमान हे साठ टक्के सत्तर टक्के होतील. आज फ्रान्समध्ये हा प्रश्न झालाय, तिथली लोकसंख्या पंचावन्न टक्के मुसलमान झाली आहे आणि त्यांना भीती वाटते की थोड्याच दिवसात ते पंच्याहत्तर ऐंशी टक्के होऊन फ्रान्स मुसलमान राष्ट्र होईल की काय. तीच अवस्था अखंड भारताच्या स्वप्नाची आपली होईल. पण आपलं हिंदू राष्ट्र नाही असं लोकसभेच्या निकालावरून ते जे म्हणाले, तर त्याच्याबाबत मला असं म्हणायचं की आपलं हिंदू राष्ट्र कधी नव्हतंच.
हिंदू राष्ट्र ही संकल्पनाच नव्हती, हिंदूंचं राष्ट्र ही संकल्पना नव्हती, अखंड भारत ही संकल्पना होती, पण हिंदू राष्ट्र ही नव्हती. आणि आता योगी आदित्यनाथ मुसलमानांच्या विरुद्ध बुलडोझर चालवत आहेत, माफियांना काहीतरी सतराशे लोकांना मारलं त्यांनी आता, म्हणजे एन्काउंटर्स केली वगैरे. मुळे एक असं मुसलमानांचा निपात, म्लेंछ संहार झाला, आठवत आहे का तुम्हाला? उदंड जाहले पाणी स्नान संध्या करावया, समर्थ रामदासांच्या ओळी आठवत आहेत त्यांनी. आणि त्याच्यात ते म्हणतात म्लेंछ संहार झाला. ऍक्च्युली शिवाजी महाराजांच्या संपूर्ण चरित्राशी एकच ही ओळ जोडली जाते समर्थ रामदासांची, म्लेंछ संहार झाला म्हणजे मुसलमानांचा निपात झाला. जो खरं म्हणजे शिवाजी महाराजांनी असा काही मुसलमानांचा म्हणून निपात नाही केला, परकीयांचा म्हणून केला. ही पण एक आहे, ही पण एक त्यातली काय म्हणतात त्याला नॅरेटिव्ह आहे. आणि तुम्ही पानसेंचं जर पुस्तक वाचलं असेल तर तुमच्या शिवाजी कोण होता असं एक त्यांचं पुस्तक आहे. तर त्या पानसेंचं पुस्तक तुम्ही, मी तर मला वाटतं आतापर्यंत शंभर लोकांना पानसेंचं पुस्तक दिलंय आणि सांगितलंय की हे वाचा तुम्ही, म्हणजे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज किती महान होते. आणि ते असे हिंदू राष्ट्र वगैरे असं नव्हतं, त्यांचं स्वराज्य स्वराज्य होतं, रयतेचं राज्य होतं, ते हिंदू राष्ट्र नव्हतं. त्यामुळे हिंदू राष्ट्राची संकल्पना, नेपाळ हिंदू राष्ट्र होतं सगळ्यात कहर म्हणजे <clears throat> Nepal <clears throat> जिथे आता बौद्धांची संख्या ऐंशी टक्के, बौद्ध ऐंशी टक्के तिथे, कारण चीनच्या प्रभावाखाली येतो. आणि आता त्यांनी बदलली पण घटना. तो प्रचंड म्हणून जो कम्युनिस्ट सत्तेवर आलाय त्यांनी आता सेक्युलर केली. जशी इंदिरा गांधींनी इंदिरा गांधींनी आणीबाणीमध्ये भारताच्या घटनेमध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेच्या पावित्र्याविषयी बोलतात ना, ते आणीबाणी वगैरे सोडा, पण त्यांनी त्याच्यामध्ये सेक्युलर हा नसलेला शब्द टाकला. बाबासाहेबांनी टाकला नव्हता तो सेक्युलर शब्द, यांनी टाकला इंदिरा गांधींनी जबरदस्तीने आणीबाणीचा फायदा घेऊन आणि उपस्थित नाहीत समोरचे लोक हे बघून. पण नेपाळ आता हिंदू राष्ट्र नाही, जगात हिंदू राष्ट्र नाही, जगात मुस्लिम राष्ट्र खूप आहेत, बावीस आहेत काहीतरी, पण हिंदू राष्ट्र नाही. पण मग अमर्त्य सेन जे म्हणाले की लोकसभेच्या निवडणुकीने सिद्ध केलं की हिंदू राष्ट्र नाही, असं काही लोकसभेची निवडणूक काही हिंदू राष्ट्रावरच सार्वमत होतं का? अमर्त्य सेन मोठे आहेत, विद्वान आहेत, खूपच ग्रेट आहेत, पण त्यांना मला एकच प्रश्न विचारायचा आहे की मोदींचं जे मतदान होतं ते सुशासनावर, हं सुशासनावर होतं, कल्याणकारी योजनांवर होतं का? हे राष्ट्र हे हिंदू राष्ट्र व्हावं का न व्हावं याच्यावरचं सार्वमत होतं का? नव्हतं.
ते जरी मुसलमानांविरुद्ध बोलले शेवटच्या टप्प्यामध्ये की ज्यावेळी त्यांना असं वाटतं की मुसलमान एकवटलाय तेव्हा हिंदू एकवटला पाहिजे, तो एकवटला नाही, तो जातीतच विभाजित राहिला आणि जातीनिहाय त्यांनी मतदान केलं, धर्मनिहाय नाही केलं. पण हिंदू राष्ट्र असा शब्द ना आदित्यनाथांनीही कधी उच्चारलाय, तरी हिंदू राज्य ते करण्याच्या मागे असेल तरी ते इम्प्रेशन आहे आणि उद्याचे ते हिंदू राष्ट्राचे उद्गाते ठरतील अशी आशा आहे काही लोकांना. पण लोकसभेमध्ये हा कौलच नव्हता, त्यामुळे अमर्त्य सेन यांचं हे विधान गैरलागू आहे. धन्यवाद.
चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.